आणि या सोहळ्यानिमित्त तुमच्या समोर सादर केले. भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना, गर्जना. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया. सगळ्या लाईट ऑफ करा, सगळ्या लाईट ऑफ. सगळ्यांनी फोन काढायचे, फोनचे फ्लॅश ऑन, हात सरळ वर. अगोदर स्थिर ठेवा, स्थिर ठेवा सगळ्यांनी, सगळ्यांनी. ज्यांना ज्यांना असं वाटतं ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आमच्या जीवनामध्ये सोनं आलं, ज्यांना ज्यांना वाटतं की आंबेडकरांमुळे आम्ही माणूस म्हणून जगू शकतो, त्या प्रत्येकाने मोबाईल वरती करायचा आहे. स्थिर ठेवा हात, हलवू नका. क्या बात. आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, अवकाशात जेवढे तारे नसतील ना तेवढे तारे फक्त आनंद बुद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये चळकताना दिसतात. ही तारे हे दाखवतात की आम्हाला म्हटलं जातं की जय भीम वाले नेक नहीं, अरे जय भीम वाले एक है, बस एक व्हा, मग दुनियेला दाखवा जय भीम वाले सिर्फ एक नहीं, जय भीम वाले नेक भी है. आणि मग आमच्या नावावर बट्टा लावला जातो की जय भीम बोलो और किधर भी चलो. ऐकायला मिळतं आम्हाला, टोचतं, पण कोणी विचारलं ना की तुमच्या जातीचा किंवा तुमच्या धम्माचा मार्ग काय, तर सांगा छाती ठोकून, जय भीम बोलो किधर भी चलो नहीं, जय भीम बोलो और बुद्ध की राह पर चलो. सांगून द्या जगाला. हात सगळ्यांचे वर आणि माझ्या बरोबर. स्पर्शले तू ओंजळीने खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
मार्ग प्रगतीचा दाविला दिला भीमराया, माझा भीमराया,
भारताचा पाया,
माझा भीमराया,
आला उद्धाराया,
माझा भीमराया,
भारताचा पाया,
माझा भीमराया,
आला उद्धाराया,
माझा भीमराया,
भारताचा पाया, माझा भीमराया.
प्रदीप येलवे यांच्याकडून 100 रुपयाची सदिच्छा भेट. हा आवाज आहे, गेले 1.5 तास आम्ही या आवाजाला शोधतोय. चला, सगळ्यांच्या हात वर. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
मार्ग प्रगतीचा दाविला दिला
भीमराया. भारताचा पाया,
माझा भीमराया,
आला उद्धाराया,
माझा भीमराया,
भारताचा पाया,
माझा भीमराया,
आला उद्धाराया,
माझा भीमराया,
भारताचा पाया,
माझा भीमराया, माझा भीमराया.
लढताना भीम पाहिला, लढताना भीम पाहिला, सफेद धोतर कोटावरती, चवदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला, लढताना भीम पाहिला, लढताना लढताना भीम पाहिला. सफेद धोतर कोटावरती, चवदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने आना. भीम पाहिला लढताना, भीम पाहिला लढताना, भीम पाहिला लढताना, भीम पाहिला.